नमस्कार मंडळी, वर्षाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत मोरावळा. त्यासाठी इथे मी पाव किलो आवळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घालून कुकरला दोन शिट्या काढून घेणार आहे. इथे आपले आवळे छान असे शिजले आहेत. त्यामधलं मी पाणी गाळून घेत आहे. आवळा थंड झाल्यानंतर त्यामधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्या फोडी वेगवेगळ्या करायच्या आहेत. आवळा बहुगुणी असल्यामुळे आपल्या आहारात तो रोज असला पाहिजे. त्यासाठी आपण आंबट, गोड, तिखट असा मोरावळा बनवूया. इथे तुम्ही पाहू शकता आवळा छान असा सॉफ्ट शिजला आहे. एका पॅनमध्ये मी तेल गरम केलंय. त्यामध्ये मी पाव चमचा मेथी दाणा, दोन लाल मिरच्या, दालचिनी, वेलच्या आणि चार लवंग मिक्स करून घेते. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी ॲड करते आणि थोडे हिंग टाकून ढवळून घेणार आहे. आपली छान अशी फोडणी तयार झाली आहे. त्यावर आवळ्याच्या फोडी टाकून आता मी परतवून घेणार आहे. छान असं ढवळवून घेतल्यानंतर त्यामध्ये मी जिरे पावडर, धणे पावडर आणि लाल मिरची पावडर ॲड करणार आहे. छान असं आता परतवून घेऊया. त्यामध्ये मी आता एक कप गूळ ॲड करते आणि चांगलं ढवळवून घेते. गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. आपल्याला छान असं परतवून घ्यायचंय. थोडं हलक्या हाताने स्मॅश करायचंय. इथे मी आवळ्यामधलं पाणी ॲड करते. साधारण पाव कप मी पाणी ॲड केलंय. आवळे गाळून घेतल्यानंतर जे पाणी उरतं ते फेकून न देता आपण त्याचा ज्यूस करून पिऊ शकतो. इथे आपला छान असा घट्ट मोरावळा तयार झाला आहे. तर बहुगुणी हा मोरावळा नक्कीच घरी करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Please like, share and subscribe my channel and click the bell icon. Thank you.